हॅलो एव्हरीवन आणि बुक पॉडकास्ट झोनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे नयन.
आणि मी किरण. आज आपण एका इंटरेस्टिंग ऑडिओबुकवर बोलणार आहोत.
हो, MRKopmeyer यांचं इच्छित प्राप्तीचे मार्ग, यशाचे रहस्य, म्हणजे इंग्लिशमध्ये How to Get Whatever You Want.
अगदी. हे पुस्तक तसं जुनं आहे, म्हणजे नाईन्टीन सेव्हन्टी टू सालचं, पण यातले जे विचार आहेत ना, ते आजही खूप रेलेव्हंट आहेत.
एक्झॅक्टली. हे पुस्तक म्हणजे अं, काय म्हणतात त्याला, एक प्रकारची स्वतःवर केलेली इन्व्हेस्टमेंट आहे, आहे की नाही?
बरोबर. कोपमेर म्हणतात की कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास हाच यश, संपत्ती आणि आनंदाचा पाया आहे.
बेसिकली आपल्या हात एक सक्सेस इन्स्टिंक्ट असतो, म्हणजे यशस्वी होण्याची एक नैसर्गिक क्षमता असते. त्याला कसं जागं करायचं याबद्दल हे पुस्तक आहे.
हो, आणि हे पुस्तक आलं केव्हा, म्हणजे सत्तरच्या दशकात सेल्फ हेल्प मुव्हमेंट चांगलीच जोरात होती. तेव्हापासून कॉन्फिडन्स आणि सेल्फ बिलीफवर भर देण्याची कल्पना ती खूप महत्वाची ठरली.
आपण आपल्याकडचं उदाहरण घेऊ शकतो, म्हणजे पुण्यामधले समीर गांधी. त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला आणि गांधी ऑटोमेशन सुरू केली.
हो, गांधी ऑटोमेशन्स. आज महाराष्ट्रातली एक मोठी आघाडीची कंपनी आहे ती.
परफेक्ट एक्झाम्पल आहे सेल्फ इन्व्हेस्टमेंटचा. स्वतःवर विश्वास ठेवला, गुंतवणूक केली आणि बघा.
नक्कीच. आता पुस्तकातल्या मुद्द्यांवर येऊया. एक महत्वाचा भाग आहे तो म्हणजे फेलियरकडे म्हणजे अपयशाकडे कसं बघायचं.
हो, हा इंटरेस्टिंग पॉइंट आहे, कारण अपयश म्हटलं की लोक जरा बरोबर.
मागे हटतात.
पण कोपमयर यांचं एक चॅप्टरच आहे, How to Fail Your Way to Success, म्हणजे अपयशातून यशाकडे कसं जायचं.
काय म्हणतात ते यात?
ते म्हणतात की फेलियर किंवा अपयश ही खरं तर शिकण्याची एक संधी आहे. प्रत्येक सेटबॅकमधून काहीतरी शिका आणि प्रयत्न करत राहा, थांबू नका.
म्हणजे अपयश आलं तरी खचून जायचं नाही, तर त्यातून काय शिकलो हे बघायचं.
अगदी हेच. आपल्याकडे पण उदाहरणं आहेत. मुंबईचे हरीश हांडे आठवतात?
हो, सेल्को इंडियावाले. सौर ऊर्जेचं काम करतात ते ग्रामीण भागात. हो, त्यांना सुरुवातीला कितीतरी नकार पचवावे लागले, खूप अडचणी आल्या, पण ते थांबले नाहीत. त्यांनी ती फेलियर पचवून कंपनी उभी केली. Failure is a stepping stone हे त्यांच्या उदाहरणातून दिसतं.
बरोबर. अच्छा, पुस्तकातला पुढचा महत्वाचा कॉन्सेप्ट कोणता आहे?
पुढचा आहे तीव्र विश्वास, इंटेन्स बिलीफ. कोपमेर म्हणतात की जर तुमचा तुमच्या ध्येयावर प्रचंड विश्वास असेल, म्हणजे अगदी मनापासून, तर तुम्ही यशस्वी होणारच.
म्हणजे फक्त इच्छा नाही, तर ठाम विश्वास.
हो, ठाम विश्वास. हा विश्वास तुमच्या ॲक्शन्सना आणि मग तुमच्या आउटकम्सला, म्हणजे मिळणाऱ्या फळांना शेप करतो. चॅप्टर ट्वेंटी सिक्स आहे The Miraculous Power of Intensely Believing That You Will Succeed. हे पूर्णपणे याचबद्दल बोलतं.
याचं पण एखादं उदाहरण आहे का आपल्याकडे, महाराष्ट्रातलं?
अम, पुण्यातील बजाज ऑटोचे राजीव बजाज यांचं उदाहरण घेऊ शकतो आपण. टू व्हीलर इनोव्हेशनमध्ये काहीतरी नवीन करायचं यावर त्यांचा प्रचंड विश्वास होता.
आणि त्यामुळेच पल्सरसारखी यशस्वी बाईक तयार झाली.
Exactly.
This shows the power of belief.
तो विश्वास होता म्हणून ते शक्य झालं.
पण हे पुस्तक फक्त विश्वासाबद्दल बोलतं की काही प्रॅक्टिकल मेथड्स पण सांगतं? म्हणजे हा विश्वास वाढवायचा कसा?
नाही नाही नुसती थिअरी नाहीये, प्रॅक्टिकल मेथड्स पण आहेत. जसं की चॅप्टर फॉर्टी फाईव्हमध्ये आहे silent chant method.
Silent chant म्हणजे काय?
म्हणजे मनातल्या मनात ॲफर्मेशन्स, सकारात्मक वाक्य सतत घोळवत राहणं. मी हे करू शकतो, मला यश मिळणारच, अशी वाक्य.
ओके, म्हणजे स्वतःला सतत पॉझिटिव्ह सूचना देत राहायच्या.
हो. आणि अजून एक आहे चॅप्टर फॉर्टी नाईनमध्ये mental picture method, visualization.
Visualization म्हणजे मनात चित्र उभं करणं.
अगदी.
यशाचं चित्र, तुमचं ध्येय पूर्ण झालंय हे तुम्ही मनातल्या मनात बघायचं. जितकं स्पष्ट चित्रात तितका जास्त परिणाम.
हे तर खूप पॉवरफुल असू शकतं. म्हणजे स्पोर्ट्समन वगैरे वापरतात ना हे टेक्निक?
हो, नक्कीच. मुंबईचे अभिनव बिंद्रा, ऑलिम्पिक गोल्ड मेडल जिंकण्याआधी त्यांनी मनातल्या मनात नेमबाजीचं व्हिज्युअलायझेशन केलं होतं असं म्हणतात.
अच्छा.
आणि पुण्याच्या अनु आगा, थर्मॅक्सच्या चेअरपर्सन होत्या, त्यांनी सुद्धा लीडरशिप चॅलेंजेस हाताळायला माइंडफुलनेस टेक्निक्स वापरल्या होत्या. हे थोडंफार सायलेंट चांट सारखंच आहे की नाही? मनाला शांत ठेवून फोकस वाढवणं.
बरोबर. म्हणजे ह्या मेथड्स खरंच काम करतात. पुस्तकात अजून काही उदाहरणं दिली आहेत का?
हो, त्यांनी झोन ऑफ आर्क आणि महात्मा गांधींसारखी मोठी उदाहरणं दिली आहेत, हे दाखवण्यासाठी की दृढ विश्वास म्हणजे अनवेवरिंग बिलीफ आणि एका मोठ्या उद्देशासाठी जगणं म्हणजे पर्पज तुम्हाला किती असामान्य गोष्टी करायला प्रवृत्त करू शकतं.
आपल्याकडे पण आहेत अशी उदाहरणं, मेधा पाटकर किंवा विनोबा भावे.
अगदी. त्यांनी त्यांच्या ध्येयांवर विश्वास ठेवला आणि किती मोठं काम उभं केलं. त्यांचा पर्पज खूप मोठा होता.
म्हणजे थोडक्यात Kopmeyer यांच्या मते यशासाठी काय काय लागतं?
त्यांच्या मते पहिली गोष्ट म्हणजे डिटर्मिनेशन, अडथळ्यांवर मात करण्याची जिद्द. दुसरी क्रिएटिव्ह प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, म्हणजे अडथळ्यांवर क्रिएटिव्ह पद्धतीने मार्ग काढणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्याच्या मुळाशी असलेला तो तीव्र विश्वास, इंटेन्स बिलीफ, की मी हे करू शकतो किंवा मी हे करू शकते.
तर इच्छित प्राप्तीचे मार्ग हे पुस्तक आपल्याला शिकवतं की स्वतःवर गुंतवणूक करा, फेलियरमधून शिका आणि तुमच्या ध्येयांवर प्रचंड विश्वास ठेवा. आत्मविश्वास महत्वाचा.
बरोबर. आणि या सगळ्या टेक्निक्स वापरून तो विश्वास वाढवता येतो.
खरंय. खूप इंटरेस्टिंग आहे हे पुस्तक.
हो, नक्कीच. आणि जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी, या आठवड्यात आपण आपल्या एखाद्या छोट्या पर्सनल गोलसाठी म्हणजे वैयक्तिक ध्येयासाठी Kopmeyer यांची एखादी पद्धत वापरून बघू शकतो का?
म्हणजे व्हिज्युअलायझेशन किंवा सायलेंट ॲफर्मेशन?
हो, अगदी छोट्या गोष्टीसाठी सुद्धा. ट्राय करून बघा काय होते. Maybe it works.
Great thought. नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. चला तर मग पुढच्या वेळी भेटूया एका नवीन बुक रिव्ह्यू सोबत इथेच बुक पॉडकास्ट झोनवर. तोपर्यंत happy reading, or rather happy listening.